आज मी लिंबाचं लोणचं बनवणार आहे. इथं मी आठ दहा लिंब घेतले, ते स्वच्छ धुवून आणि पुसून घेतले. आता त्याच्यातले बी काढून घेऊ आपण. सर्व बी व्यवस्थित काढून घ्यायची. थोडी बी राहिली तर कडूपणा येतो लोणच्याला. ती बी बाजूला केली आहे. आता मिक्सरमध्ये आपण हे दळून घेऊ, थोडं थोडं करून. मिक्सरमध्ये हे थोडं जाडसरच दळून घ्यायचं. दळून घेतलं आहे आता मिक्सरमध्ये. वाटीत आता आपण काढून घेऊ. जास्त बारीक करायचं नाही आहे. सर्व आता दळून झालं आहे. आता इथं साखर घेऊ. ज्या वाटीनं आपण लिंबू ज्या वा जेवढा घेतलं आहे तेवढीच साखर घेणार आहे. त्या वाटीनं दोन वाट्या साखर घेणार आहे. एक वाटी किस क करून घेतला आहे आपण तो लिंबूचा. आता दोन वाट्या साखर टाकणार आहे त्याच्यात. गॅसवर ठेवून घेऊ. आता गॅस चालू केला आहे. कमी गॅसवर आपण आता हे शिजवून घेऊ.
हे बघा, असा पाक तयार होतो. आता इथं मी मीठ घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे, लाल तिखट टाकून घेऊ. अडीच चमचे मी लाल तिखट टाकून घेतलं आहे. आता थोडी चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि थोडी हळद पण टाकू. दहा पंधरा मिनटं आता हे कमी गॅसवर आपण शिजून घेऊ. हे बघा, आता तयार झाले आपलं लोणचं. पंधरा ते सतरा मिनटं मी हे कमी गॅसवर शिजून घेतलं आहे. जास्त घट्ट पण करायचं नाही आहे लोणचं. थंड झाल्यावर जास्त घट्ट होतं, थोडं पातळच ठेवायचं सुरुवातीला. आता आपण वाटीत काढून घेऊ. थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीत भरून ठेवायचं हे लोणचं. चार पाच महिने काही खराब होत नाही, फक्त पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. झालं आहे आपलं लोणचं तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.